अस्सल सोलापुरी इडली खायची तर सुधा इडली आणि सुधा उपहारगृहातच, आणि तेही चटणी आणि सांबार भरपेट. तर मग आता सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात मोदी यतिराज हॉटेल शेजारी नव्याने सुरू झालेलं सुधा उपहारगृह. अत्यंत प्रशस्त जागा, वातानुकूलित पार्टी हॉल, स्वच्छ निर्भेळ खाद्यपदार्थ, RO filter पाण्यासह आणि पार्किंगच्या व्यवस्थेसह ग्राहकांच्या सेवेत 16 मे 2024 पासून रुजू. नाश्ता सकाळी 7 ते दुपारी 3:30, महाराष्ट्रीयन थाळी जेवण दुपारी 12 ते 3:30. 1965 पासून गुणवत्ता, दर्जा आणि चव एकच, हीच किणगी परिवाराच्या सुधा इडलीची खासियत.
श्री मनोजजी शिंदे साहेब, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस व माननीय पूज्य नगरसेवक ठाणे यांच्या नेतृत्वाखाली व उपस्थितीत 25 ठाणे लोकसभेचे इंडिया अलायन्स महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे लोकप्रिय उमेदवार राजन बाबूराव विचारे यांच्या प्रचारात शांतीनगर काँग्रेस ऑफिस, शांतीनगर भाजी मार्केट, शांतीनगर वागले इस्टेट ठाणे ते कोणार्क सोसायटी, अय्यप्पा मंदिर, श्रीनगर वागले इस्टेट ठाणेपर्यंत मशाल यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनोज शिंदे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस व नगरसेवक ठाणे, कुमारी श्रुतिकाताई मनोज शिंदे, श्री शरण खन्ना, सोशल मीडिया समन्वयक ठाणे शहर युवक काँग्रेस, श्रीकांत कांबळे साहेब, उपाध्यक्ष ठाणे जिल्हा शहर काँग्रेस, शिवा काळूसिंग, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिल्हा शहर, श्री राम केवळ यादव, सचिव समाजवादी पक्ष ठाणे, श्री हिरालाल गुप्ताजी, सचिव समाजवादी पक्ष ठाणे, धर्मिंदर अस्ताना चिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिल्हा शहर, नारद पांडे, सचिव ठाणे जिल्हा शहर काँग्रेस, दीपक भिसे चिटणीस, कोपरी पाचपाखाडी विधानसभा युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तुकाराम गायकवाड, रायलादेवी ब्लॉक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिल्हा शहर, रवींद्र वाघमारे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, संतोष चांदबोळ, शाखा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, प्रदीपजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे, राकेश कांबे, सदस्य ठाणे जिल्हा शहर सहकार विभाग काँग्रेस व CP तलाव वार्ड अध्यक्ष महादेव शिंदे, अध्यक्ष विमुक्त भटकी जाती विभाग ठाणे काँग्रेस, बबन पांडे, कार्याध्यक्ष ब्लॉक नंबर 4 ठाणे जिल्हा शहर सहकार विभाग काँग्रेस, शिजू दासपान, कन्हैया यादव, कार्याध्यक्ष ब्लॉक नंबर 4 ठाणे जिल्हा शहर काँग्रेस, कृष्णा यादव व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्याला माहिती आहे, गेले 20 वर्ष आपल्या विभागाचा विकास करू, क्लस्टर करू, पाणी देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ म्हणून कित्येक नेते या ठिकाणी मोठे मोठे झाले, त्यांचे आपापले बंगले बंगले रंगले, परंतु आपण आपल्या इकडच्या इकडेच आहोत. आणि म्हणून आपल्या या भागाच्या विकासासाठी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, आनंद दिघे यांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, गद्दारांना त्यांच्या आपल्या घरी बसवायचं असेल, तर पक्षनिष्ठ असलेल्या, पक्षाचे निष्ठ असलेल्या, इमानदार असलेल्या राजन विचारे यांना येत्या 20 तारखेला त्यांच्या मशाली समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजन विचारे आगे बढ़ो, राजन विचारे आगे बढ़ो. आपली निशाणी,
मशाल, मशाल, मशाल.
आपली निशाणी,
मशाल, मशाल, मशाल.
अरे निवडून निवडून येणार कोण?
राजन विचारे शिवाय आहे कोण?
राजन विचारे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजन विचारे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली भाभी की निशाणी, अरे आपली ताई की निशाणी, आपल्या बाबा की निशाणी, अरे आपल्या दादाची निशाणी.
मशाल, मशाल.
राजन विचारे साहब आगे बढ़ो, राजन विचारे साहब आगे बढ़ो. आपली निशाणी,
मशाल, मशाल, मशाल.
अरे आपली निशाणी.
साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब आगे बढ़ो, अरे आपली निशाणी,
हम तुम्हारे साथ. मशाल, मशाल, मशाल.
अरे आपली निशाणी,
मशाल, मशाल, मशाल.
अरे आपली निशाणी,
मशाल, मशाल, मशाल.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजन विचारे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज इतना ज़्यादा उठ गया है, हम लोग इसको हटाने के लिए इतना साहस रखे हैं. आज हर गरीबों को खून चूसा जा रहा है, किसान, मजदूर और छात्र सारे जितने हैं सब परेशान हैं भारत देश में. ये लोकतंत्र की हनन हो रही है, इसके लिए हम लोग कदम उठाए कि आज इस सरकार को अगर नहीं गिराया जाएगा, देश में इसका आतंक बढ़ जाएगा. इतना अत्याचार गरीबों को जुल्म ढाया जा रहा है, इसके लिए हम लोग आज कदम उठाए और इस सरकार को गिराने का साहस किया. हम लोगों ने अपनी ताकत हम लोग बढ़ाने का कोशिश कर रहे हैं. हम हमारे भाई साथ देंगे इस सरकार पे हम लोग काबू पाएंगे. मतदान इतना ज़बरदस्त होगा, इस सरकार को हम लोग गिरा सकते हैं.
अधिकृत उम्मीदवार राजन विचारे साहब को हम लोग समाजवादी पार्टी महाराष्ट्र की और थाना जिला के सभी समाजवादी पार्टी के कार्यकर्ता सब एकजुट होके उनको जिताने का काम करेंगे और भारी मतों से जिता के लाएंगे हम लोग। और सभी कार्यकर्ता जो है कि मेहनत लगन से उनको जिताने का काम कर रहे हैं।
त्यांना तिसऱ्यांदा निवडून देऊन त्यांना लोकसभेवर पाठवायचे. आपल्या सर्वांचे जे काय मागण्या आहेत, जसं काय क्लस्टरची मागणी आहे, आपल्याकडे अजून भरपूर काय मागण्या आहेत जे आपल्या लोकांना इथे त्रास होतात, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला भरघोस मतांनी राजन विचारे साहेबांना निवडून द्यायचे. आणि हे आजची ही जी रॅली आहे ही आपल्या सर्वांना हीच सांगते की तळागाळातले सर्वच लोक या रॅलीमध्ये सामील आहेत. आप पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, समाजवादी पक्षाचे, शिवसेनाचे, बाळासाहेब ठाकरेंचे आदेशावर चालणारे सर्व शिवसैनिक आज इथे उपस्थित आहेत. उद्धव ठाकरे साहेबांनी जे कोरोनामध्ये आपलं छाप लोकांवर सोडलेली आहे ती छाप लोक कधीच विसरणार नाही. घरी जरी ते घरी होते, त्यांची तब्येत खराब होती, तरी त्यांनी सर्व जनतेला आधार दिले, बोलून सर्वांचं सांत्वन केले, सर्वांना नीट मार्ग सांगितले आणि कोरोनाच्या बिकट काळामध्ये त्यांनी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला धीर देण्याचं काम केले. तर असं मोठं नेतृत्व त्यांनी कोरोनाच्या काळात केलेलं आहे आणि आम्हा सर्वांना कोरोनाच्या काळात त्यांच्यामुळे खूप धीर भेटला होता आणि म्हणूनच आज आम्ही इथे या रॅलीमध्ये उपस्थित आहे आणि आम्ही सर्वांची इच्छा आहे.